या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलकांवर जो पोलिसांच्या माध्यमातून लाठीमार करण्यात आला त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस pimprichinchwad शहर याच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि आमच्या पक्षाच्या वतीनं सुद्धा 2 तारखेला या लाठी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. आणि एक या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री फडणवीसच्या माध्यमातून याची चौकशी व्हावी याची मागणी आम्ही करत आहोत. ज्या संभाजी भिडेंच्या समर्थकावर लाठी हल्ला झाल्यानंतर लगेच गृहमंत्र्यांनी त्यांना चौकशीचे आदेश दिले, त्या पद्धतीचे आदेश अजूनपर्यंत या मराठा आंदोलकांवर लाठीमार झाल्यानंतर, लाठी हल्ला झाल्यानंतर अजूनपर्यंत चौकशीचे आदेश दिले नाहीत. म्हणजे हे एक प्रकारचा दुजाभाव, दुटप्पीपणा मराठा समाजाच्या विरोधात या गृहमंत्र्यांचा दिसतोय आणि म्हणून याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतोय. या pimprichinchwad शहरामध्ये भाजपचे खास करून मराठा समाजाचे 2 आमदार या ठिकाणी आहेत, त्यांनी अजूनपर्यंत या लाठी हल्ल्याचा निषेध केला नाही, ते रस्त्यावर उतरून आंदोलन केलं नाही. आणि अशा प्रकारचे जे आमदार दडपशाहीकडे राहतात, दहशतीखाली वागतात, अशा लोकांना मराठ्यांची मतं चालतात, परंतु मराठ्यांचे प्रश्न यांना सोडवावे वाटत नाही. त्यांच्या मराठ्यांच्या आया बहिणीवर लाठी हल्ला झाल्यानंतर यांच्याबद्दल एकही शब्द यांनी उच्चारला नाही. त्याच्यामुळं अशा आमदारांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. तुमच्यामुळं तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जर आपल्या समाजाचे प्रश्न सोडू शकत नसाल तर तुम्हाला त्या सभागृहात तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून म्हणण्याचा अधिकार नाही. तुमच्या अशा प्रवृत्तीला आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून एक सदस्य, या कार्यकारिणीचा सदस्य म्हणून या प्रवृत्तीचा निषेध व्यक्त करतो.